खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा English Medium School and Junior College CBSE वेरळमध्ये 29 आणि 30 एप्रिल रोजी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खेडमधील सुप्रसिद्ध डॉक्टर उदय बुटाला आणि बजमे इमदादिया संस्थेचे अध्यक्ष ARD खतीब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्था उपाध्यक्ष सुप्रिया पाष्टे, सेक्रेटरी संजना पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शैक्षणिक समन्वयक मधुरा बाळ, शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि पालक संघाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. प्रशालेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन दीपप्रज्वलन आणि सरस्वतीचे पूजन करून करण्यात आलं. यानंतर प्रशालेच्या शैक्षणिक उपक्रमांना आणि प्रगतीचा आढावा तसेच यापुढे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयीची माहिती मुख्याध्यापक डॉक्टर SS Ali यांनी सर्वांना दिली.